जय हिंद मित्रांनो, मी आता उभा आहे छत्रपती संभाजीनगर विभागीय क्रीडा संकुलनजवळ. क्रीडाचे छोटे छोटे स्टॅच्यू बनवलेले आहे. हे बघा, हे आहे क्रिकेटर आहे, त्याच्यानंतर आहे हॉकीचं, त्याच्यानंतर आहे हँडबॉल आणि क्रॉस कंट्री वगैरे असे छोटे छोटे स्टॅच्यू बनवलेले आहे. आता जर तुम्ही त्यांची जर हालत बघितली तर तुम्हाला मी दाखवतो आहे. हे जे हॉकीचं स्टॅच्यू आहे बघा, त्याचं पूर्ण तुटलेलं आहे, तसे नाही आहे. हे क्रिकेट बॉलिंग करण्याचं स्टॅच्यू आहे, बघा तुम्ही, त्याची हार झालेली आहे. याच्याकडे माझं बिलकुल लक्ष नाही आहे. समोरच क्रीडा विभागीय जे अधिकारी असतात त्यांचं पण जाता येता त्यांचं पण लक्ष नाही, ते की इकडं त्यांना काही त्याचं घेणं देणं नाही आहे. तसेच हे बघा, नेट पूर्ण तुटलेलं आहे, याच्याकडे पण महानगरपालिकेचं लक्ष नाही आहे. स्टॅच्यू बनवले, बनवताना खूप छान वाटले, पण त्याचं मेंटेनन्स करायला त्यांच्याकडे पुरेसे माणूस बळ नाही किंवा काय आहे ते त्याच्यातलं माहिती नाही, पण त्याच्याकडे मेंटेनन्सकडे पण लक्ष दिलं पाहिजे. एवढे छान बनवलेले आहे, एवढं छान वातावरण आहे इथे, आणि हे बघा याची कशी दुरावस्था आहे, ही अशी दुरावस्था आहे याची. हे बघा कसं पडलेलं आहे.